Swadisht Menuमध्ये स्वागत आहे. मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपली भाजी शिजत आली, पाहू शकता तुम्ही. हे बघा किती छान तर्री आलेली आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका. गॅस बंद करते आता. हे बघा, आज आपण कांद्याची पात बनवतोय आणि अगदी अशी बारीक कांद्याची पात घ्यायची, ती खूपच छान लागते. आणि चिरताना पण हे बघा अशी बारीक चिरणार आहेत आपण आता. आणि हा जो कांदा असतो ना हाही त्याच्यात मिक्स करायचा. चला मग आता पुढे बघू. मुगाच्या डाळीत आहे ना आपण थोडं पाणी टाकून ठेवू, 10 मिनिटं आधी छान भिजेल. 10 ते 15 मिनिटं आहे ना जर डाळ तुम्ही भिजत घातली ना तर पटकन शिजते. आता आपण बघा हे लसूण जिरे वाटून घेतले, त्याच्यात हे शेंगदाणे बघा 3 चमचे शेंगदाणे आणि 3 चमचे तीळ घेतली. 3 ते 4 जणांसाठी मी भाजी बनवते. आता याच्यात आपण मसाले बघतोय. थोडी हळद घेतोय, अर्धा चमचा घरगुती मसाला आणि मिरची पावडर घेतोय 2 चमचा, 2 चमचे मिरची पावडर, कांदा लसूण मसाला 1 चमचा आणि सब्जी मसाला आहे रेडीमेड एव्हरेस्टचा, तो घेते अर्धा चमचा. आता आपण हे वाटण करून घेतोय. आपण 2च चमचे मुगाची डाळ घेतली आणि 10 मिनिटं भिजत घातली. आता ती पण आपण याच्यात ओतून घेऊ. मैत्रिणींनो, तुम्ही नवीन असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. असाच सपोर्ट करा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर एक लाईक नक्की करा. मोहरी अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे घेतोय आपण.
अर्धा टोमॅटो आहे कापून घेतलेला तो टाकतोय. हा मसाला टाकून घेतोय. तीळ, शेंगदाणे सर्व काही मसाले वापरलेत आपण याच्यात. आता परतून घेऊ. गॅस स्लो ठेवलाय. आधी हळद टाकली होती आपण, आता थोडी टाकते पाव चमचा. मसाला चांगला परतू द्यायचा तेल सुटेपर्यंत. हे बघा, ती शिजवलेली पालक आहे ना, मुगाची डाळ आपण याच्यात ओतून घेतली आता. आणि मसाल्यामध्ये ना चांगलं परतून घेऊ. मसाल्यात ना चांगली परतली गेली पाहिजे आपली पात, ही कांद्याची पात. आणि ह्या पालेभाज्या आपण घेतो ना त्या शेतातल्या असतात, खूप माती असते. तर 3 पाणी धुतलं ना तरी खाली थोडी माती लागते, त्याला माती दिसतेच. तरी अजून एक पाणी धुवून घ्यायचं, म्हणजे 3-4 पाण्याने स्वच्छ धुवायच्या. म्हणजे जेवणात आहे ना कचकच नाही लागत, नाही तर कधी कधी ना माती लागते, असं होतं. आता गरम पाणी ठेवलेलं आहे, ते गरम पाणी ओतून घेऊ आपण. कुठल्याही भाज्यांना टेस्टी करण्यासाठी थंड पाण्याचा वापर करायचाच नाही, गरमच पाणी वापरायचं. 1.5 ते 2 ग्लास पाणी घेते मी. तुमच्याकडे जशी माणसं असतील तसे तुम्ही याच्यातलं मटेरियल वाढवू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेतोय आपण.
भाज्या शिजायला वेळ लागत नाही. आता आपण एक उकडी काढून घेणार आहेत. झाकण ठेवू आणि 5 मिनटं झाकून ठेवतोय. गॅस स्लो टू मीडियमवरच ठेवायचा, म्हणजे भाजीला जी तरी येते ना ती तशीच राहते. फुल गॅस ठेवला की तरी चालली जाते, म्हणून थोडा स्लो गॅस ठेवायचा. हे बघा आपल्या भाजीला किती छान दणदणीत उकडी आलेली मस्त, तुम्ही पाहू शकता. आणि तेलही सुटलंय. हे बघा, अजून 5 मिनिटं आपण झाकून ठेवतोय. 5 मिनिटांनी आपण आपली भाजी शिजणार आहे. स्लो गॅसच ठेवायचा. आपली भाजी शिजत आली, पाहू शकता तुम्ही. हे बघा किती छान तर्री आलेली आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका. गॅस बंद करते आता.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.